हा, नमस्कार. दाखवता ना मुलगी?
हा मुलगी दाखवतो, चहा पाणी झालाय आता. पण
नाही हो, फार मी लातूरून दुरून आलो, मी फार आतुर हो पोरगी पाहण्यासाठी.
गडबड करू नका पाहुणे, आम्ही मुलगी दाखिणार हा, पण आमची पंच कमिटी गावाची एक रीतिरिवाज हा.
नाही आता मी एवढा चांगला सुटा बुटा चष्मा बिस्मा घालून चांगलं दिसलं का तुम्हाला? मी
नाही, तुम्ही चांगले आहो, पण तुमचं नॉलेज
चेक करायचे का?
चेक करायचे.
अहो मला गावातले सगळे पोरी लाईन मारायच्या माझ्यावर.
ते तुमच्या गावातल्या महाराज इथली लाईन शॉर्ट देतात हो, चुकले हवं नाही असं आमच्या गावात नाही.
हा नाही, मी चांगला वाटत ना काय काही घाण दिसायलो का मी?
तुम्ही लई सुंदर हा, याला कोण नाही म्हणते.
आता थोडा लग्नाला झालाय उशीर, पण म्हणून तर आलो की आतुर झालो लग्नासाठी.
आता उशीर काय, चाळीस वर्ष वय झाले तुमच्या.
नाही जाऊ दे आता, इज्जत काढू नका आमची.
नाही आबा, पहिला प्रश्न आबा विचारतात आमचे.
अजून प्रश्न विचारायचे? हा विचारा विचारा.
मला सांगा, तुम जगात असे का करतात लोक जिवंतपणे त्याचे दोष गुणगान करतात दिवसभर आणि मेल्यावर त्याची तारीफ करतात, असं का करतात?
याचं प्रश्नाचं आता हे उत्तर नंतर दिलं जमत नाही का लग्न झाल्यावर?
मग हा दुसरा प्रश्न विचारतील कुलकर्णी सर.
विचारा दुसरा प्रश्न.
संकटकाळी फोन करा करा म्हणणारे लोक पैसे मागितल्यावर फोन कट का करतात?
अवघडच प्रश्न विचारायला, एवढेच प्रश्न. आधी मुलगी दाखवता ना, मी फार आतुर हो पोरगी पाहण्यासाठी.
तिसरा प्रश्न विचारतील सगुणाबाई.
आला प्रश्न हा बरं विचारा.
सगुणाबाईचं म्हणणं, सगुणाबाई ताई तुम्ही विचारा. मला सांगा, घंटा घंटा बाया बोलतात पण चहा पी म्हणलं की म्हणतात मला टाईम नाही, असं का?
हा भाऊ वेगळेच प्रश्न दिसायला ती का पोरगी दाखवता, मी फार आतुर आहे, लातूरून आलो मी.
ते सांगून आमची जी परंपरा हा ती आम्हाला माना. चौथे प्रश्न विचारणार झरीकर, दिनकरराव झरीकर आमच्या गावाचे सरपंच, माजी सरपंच हा, ते विचारतात. सरपंच विचारा, मला सांगा, जीवनामध्ये अशी कोणती गोष्ट आहे सुख ती मिळण्यासाठी माणूस परेशान का असतो?
ये ना ये ना उत्तर, पोरगी दाखवा की.
चार प्रश्न तुम्ही सांगू शकले नाही. आता आम्ही शेवटचा प्रश्न विचारायला. पैशाचे मागं धावणारा माणूस देवाला विसरला, देवाच्या मागं धावणारा माणूस आता नात्याला विसरला आणि नात्याच्या मागं धावणारा माणूस पुन्हा पैशाच्या मागं लागला. हे सूत्र किती दिवस चालणार हा?
मला एकही प्रश्नाचं उत्तर येईना हो, दाखवा की पोरगी, मी फार आतुर आहे हो, लातूरून आलो.
आता तुम्हाला एकही प्रश्नाचं उत्तर येत ना. आम्ही तुमची परीक्षा घेतल्या, तुम्ही नापास झाल्या, त्याच्यामुळं आम्ही पोरगी दाखवण्याचा कार्यक्रम कॅन्सल करत्या.
देवा हे
वयाचा काहीच नाही, जे आहे ते आमच्या गावाची परंपरा नियम हा. तुम्ही सगळे फेल, एकाही प्रश्नाचे उत्तर देऊ शकले ना.
झाला गेलं बाबा चान्स.